रुतबा मेरे सर का, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, कि रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये मान ये सम्मान मुझे तेरे संविधान से मिला है. रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये मान और सम्मान तेरे संविधान से मिला है. औरों को मिला वो उनके मुकद्दर से मिला, औरों को मिला वो मुकद्दर से मिला, मुझे तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, प्रज्ञाशील करुणेचे महाउपासक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, सामाजिक क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, लहुजी उस्ताद, अहिल्यादेवी होळकर या विभूतींना माझं प्रथम त्रिवार वंदन. व्यासपीठावर उपस्थित असलेले जमिनीवर चालणारे सिंहाची छाती असणारे आणि राणे साहेबांचा खरा वारसा आपल्या मर्दुमकीने खऱ्या अर्थाने पेलवणारे बहादर आमदार नितेशजी राणे साहेब, वाल्मिकजी तात्या निकाळजे, निलेश मोरे, गायकवाड साहेब, सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाचं नियोजन करणारे माझे सर्व भीम सैनिक. देशामध्ये संविधानाचं 75वं वर्ष सुरू होणार झालेलं आहे. 75 वर्ष अमृत महोत्सव. आणि या संविधानाच्यासाठी, याच्या स्वागतासाठी या देशामध्ये सणासारखा कार्यक्रम साजरा केला पाहिजे. या देशाचं भाग्य लिहिणारा, या देशाला या जगामध्ये भक्कमपणे सादर करणारा हा जे संविधान आहे, या संविधानाचा अमृत महोत्सव साजरा होतोय आणि नेमक्या या काळामध्ये या संविधानाभोवती पक्षीय राजकारणाचे काळेकुट्ट ढग दाटलेले आहेत. ज्या संविधानानं तुम्हाला अमृत दिलंय, या देशाला जिवंत केलंय, त्या संविधानाच्या भोवती विष पेरण्याचं काम चालू आहे. संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार, मनुस्मृतीचं राज्य येणार. अरे, ज्या संविधानानं तुम्हाला उशाप दिलाय, तुम्हाला मुक्ती दिलेली आहे, या संविधानाच्या विषयी असं हिडीस राजकारण करताना तुम्हाला लाज वाटत नाही? बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिलेलं आहे, भीमराव आंबेडकरांना, आणि कुणी आच्या मच्याने येऊन संविधान बदलावं असं लेजपीचं संविधान आहे. आणि आपण घाबरून गेलो सगळे, संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे. ही वावटळ ज्यांनी उठवलेली आहे, हे काळे ढग या संविधानाभोवती ज्यांनी पेरलेले आहे, त्यांनी जी दांभिकता या देशामध्ये निर्माण केलेली आहे, या दांभिकतेच्या पेटामध्ये वास्तवतेची लात घालून संविधान कक्षाच्या बाहेर पळवण्यासाठी ही संविधान यात्रा आहे. ही संविधान यात्रा त्यासाठी आहे. मित्रांनो, मी तुम्हाला विनम्रपणे सांगतो, आम्ही पक्षीय राजकारणासाठी इथं आलेलो नाही. कोणत्या पक्षाला मत द्या, कोणत्या संघटनेच्या मागं द्या, हा विषय संविधान यात्रेचा नाही. संविधान यात्रेचा एकच विषय आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, आणि त्या संबंधी तुमच्यामध्ये जे दिशाभूल केलेली आहे त्याचं निवारण. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या विचारावर हे संविधान आधारलेलं आहे. ही विचाराची पेरणी जी आहे हा संविधानाचा गाभा आहे. माझ्याकडे लक्ष द्या, मी फार वेळ बोलणार नाही, माझं अध्यक्षीय भाषण आहे, पण मी फार वेळ बोलणार नाही. मला वाटतं की तुमच्या माझ्या मनाचा धागा जुळला पाहिजे. मी बी जय भीमवाला आहे, तुम्ही बी जय भीमवाले आहात, आणि त्यामुळे तुमच्या माझ्या हृदयाचं कनेक्शन एक 10 मिनिटं जुळलं पाहिजे, तर मग तुम्हाला मी कळेल काय बोलतो.
हे जे संविधान आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या तत्वावर बाबासाहेबांनी निर्माण केलेलं आहे. या संविधानामध्ये अनेक विचार प्रणाल्या त्यामध्ये आत्मसात केलेल्या आहेत बाबासाहेब आंबेडकरांनी. संविधान बदललं जाणार आहे असं म्हणतो ना आपण, ते सांगतो मी तुम्हाला, उगाच सांगत नाही संविधान बदललं जाणार आहे म्हणून. का बदललं जाणार नाही? गांधी विचार प्रवाह होते संविधान लिहिताना, गांधी विचारांचा प्रभाव होता, पंडित नेहरूंच्या विचारांचा प्रभाव होता, एम एन राय साम्यवादी नेते त्यांच्या विचारांचा प्रभाव होता, हिंदू महासभा त्यांचा हिंदुत्वाच्या विचाराचा प्रभाव होता, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वतःचं मत होतं. आणि ह्या सगळ्या विचार प्रेरणा एकत्र गुंफून तारेवरची कसरत करत बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे. यातला एकही विचार हे संविधान कोडिफाय करताना बाबासाहेब आंबेडकरांना बाजूला ठेवलेलं नाही, सगळ्यांना अंतर्भूत केलं. मग या संविधानाच्या विषयी तक्रार असणारे लोक कोण राहतात शिल्लक? सगळेच विचार प्रवाह त्याच्यामध्ये. हे संविधान ज्यावेळेस लिहिलं, बाबासाहेब आंबेडकरांनी जनतेसाठी आक्षेप येण्यासाठी खुलं ठेवलं होतं. सगळ्या भारतातल्या देशातल्या जनतेच्या अपेक्षा, त्यांच्या तक्रारी या लक्षात घेऊन दुसरा मसुदा, फायनल मसुदा बाबासाहेबांनी तयार केला. संविधानाची प्रक्रिया लक्षात घ्या. जर तुम्हाला कुणाला विचारायचं झालं किंवा सांगायचं झालं तर हे मुद्दे तुम्हाला सांगता आले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान देशासाठी खुलं केलं, देशाच्या सगळ्या क्रिया प्रतिक्रिया एकत्र केल्या आणि त्या संविधानामध्ये घातल्या. याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे मसुदा आहे हा मसुदा संसदेसमोर मांडला. संसदेच्या लोकांनी त्याच्यावर क्रिया प्रतिक्रिया दिल्या. परत दुसऱ्यांदा मसुदा तयार केला. संविधानाची प्रक्रिया बघा, 7003 वाचन केले संविधानाचे संसदेमध्ये बाबासाहेबांनी 3 वेळा, आणि 3 वेळा आलेल्या दुरुस्त्या बाबासाहेब आंबेडकरांनी 7000पेक्षा अधिक दुरुस्त्या सुचवल्या आणि 2000पेक्षा अधिक दुरुस्त्या त्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी अंतर्भूत केल्या. आता काय राहिलं संविधानामध्ये बदलण्यासारखं काय राहिलं?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.